नमस्कार, स्वागत आहे तुमचं Puneri Vyaktiच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत पेरुगेट भावे हायस्कूल याच्या अगदी समोर असलेलं सद्गुरू किचन यांची नव्वद रुपयात मिळणारी शाकाहारी थाळी, जी अल्पावधीतच लोकप्रिय झाली आहे. यांच्या किचनमध्ये मिळणाऱ्या या थाळीबरोबर इतरही पदार्थ खूपच लोकप्रिय आहेत आणि खवय्यांचा त्यांना अतिशय उत्तम प्रतिसाद लाभत आहे. माफक दरात यांचे पदार्थ उपलब्ध असल्यामुळे त्यांना प्रतिसाद चांगला मिळत आहे. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपल्यासमोर दिसत आहे ती आहे नव्वद रुपयात मिळणारी शाकाहारी थाळी. यात सात पदार्थ येतात आणि ही थाळी लिमिटेड थाळी आहे, पण या थाळीमध्ये एका माणसाचे पोट अगदी आरामात भरते. पदार्थाच्या चवीविषयी जाणून घेऊया. या वाटीमध्ये वरण आहे. हे वरण अगदी घट्ट होतं. शिवाय डाळ ही उत्तम प्रतीची होती, त्यामुळे वरणाची चव ही छान होती. हा व्हिडिओ शूट केला तेव्हा दोडक्याची भाजी होती. मला तिखट आवडत असल्यामुळे यांना मी थोडी भाजीची ग्रेव्ही जास्त सांगितली. भाजी अतिशय चवीला उत्तम होती. शिवाय योग्य प्रमाणात शिजल्यामुळे उत्तम चव लागत होती. पुढील वाटीत आपल्याला दिसेल हरभऱ्याची रस्सा भाजी. या भाजीला तेलाचा तवंग अजिबात नव्हता, त्यामुळे ही भाजी अतिशय उत्कृष्ट होती. इथे तुम्हाला एका वाटीत दही मिळेल. दही चवीला चांगले आणि मुख्य म्हणजे घट्ट होते. स्वीटमध्ये त्या दिवशी शिरा होता. शिरा हा पायनॅपलचा होता. त्याचबरोबर लिंबू आणि कांदा दिला जातो.
थाळीमध्ये तुम्हाला साधा भात किंवा पुलाव हा ऑप्शन असतो. मी पुलाव घेतला होता आणि पुलाव थोडासा तिखट करायला सांगितला होता, त्यामुळे हा पुलाव अतिशय उत्कृष्ट लागत होता. त्याचबरोबर थाळीत तुम्हाला तीन पोळ्या मिळतात. नव्वद रुपयात अगदी भरपेट जेवण तुम्हाला पाहिजे असेल तर सद्गुरू किचनच्या या थाळीचा आस्वाद नक्की घ्या. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बरेच जण व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब काही करत नाहीत. यापुढे अशाच स्वस्त आणि मस्त थाळ्या आम्ही तुमच्यासमोर आणणार आहोत, पण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन थाळ्या बघता येतील. धन्यवाद.